कशा वाटतात सावरकरांच्या गोष्टी? किती त्यांच्याकडे देशप्रेम होतं नाही? छान वाटतं की नाही ऐकायला? चला तर मग भाग तिसरा. रणशिंग फुंकले. जे जे उत्तम उदात उन्नत महन मधुर ते ते स्वतंत्र ते भगवती सर्व तव सहचारी होते. मुलांनो, लक्ष देऊन ऐका बरं का. त्यांच्यासारखी शक्ती आणि ऊर्जा आपल्यात आणण्याचा आपण एक छोटा प्रयत्न करूया. बाळ नाशिक येथील दवाखान्यात असताना बाबांची श्री म्हस्कर यांच्याशी ओळख झाली. म्हस्कर कारकुनाचे काम करत असत, परंतु विचार स्वातंत्र्याचे करत होते. डोक्यात राजकारण खेळत होते. सावरकर बंधूंजवळ त्यांची मैत्री जमली. पागे हे म्हस्करांचे स्नेही. म्हस्कर आणि पागे काळपत्रात MP या नावानी लेख लिहित असत. लोकमान्यांच्या केसरीचे ते अगदी भक्त होते. याच वेळी तात्यांच्या कवी गोविंद उर्फ आबा दरेकर यांच्याशी परिचय झाला. दरेकर अपंग होते, परंतु त्यांची प्रतिभा अद्वितीय होती. तात्यांच्यापेक्षा वयानं ते मोठेही होते. तात्यांनी रचलेल्या चाफेकरांचा फटका ऐकून दरेकरांना अतिशय आनंद झाला. दोघेही एकाच भावविश्वात वावरू लागले. जिवंत काव्याची बिजली कडाडू लागली. स्वातंत्र्य शाहीर कवी गोविंद आणि स्वातंत्र्यवीर तात्याराव सावरकर स्वातंत्र्य लक्ष्मीचा जय जयकार करू लागले. चळवळीचे रणशिंग फुंकले गेले. विद्यार्थी संघाची स्थापना झाली. चळवळीची सूत्रे तात्यांनी हाती घेतली. तात्यांची ज्ञानसंपदा, अमोघ वक्तृत्व, प्रभावी काव्यरचना, गगनाला गवसणी घालणारी महत्वाकांक्षा हे सगळं पाहून मंडळी अगदी भारून जाऊ लागली. 1899च्या नोव्हेंबरमध्ये राष्ट्रभक्त समूह ही गुप्त संस्था काढण्यात आली. स्वातंत्र्य लक्ष्मी प्रसन्न हे संस्थेचं ब्रीदवाक्य ठरवण्यात आलं. 1 जानेवारी 1900 रोजी राष्ट्रभक्त समूह या संस्थेचे रूपांतर मित्रमेळा या संस्थेत करण्यात आलं. स्वातंत्र्य हे साध्य व सशस्त्र क्रांती हे साधन हे मित्रमेळ्याचं ध्येय ठरलं. मित्रमेळ्याच्या साप्ताहिक बैठका भरू लागल्या. तीळ भांडेश्वराच्या बोळातील कवी गोविंदांच्या माडीवर मित्रमेळ्याचे सभासद जमू लागले. माडीतील चित्रांची सजावट ही क्रांतिकारक विचारसरणीला अनुकूल अशीच करण्यात आली. छत्रपती श्री शिवाजी महाराज, क्रांतीवीर फडके, चाफेकर, रणरागिणी लक्ष्मीबाई, शूरवीर नानासाहेब, तात्या टोपे यांची चित्रे लावण्यात आली. लोकमान्य टिळक, काळकर्ते परांजपे यांनाही त्या ठिकाणी स्थान देण्यात आलं. मित्रमेळाने गणेशोत्सव व शिवाजी उत्सव नाशिकमध्ये अगदी धूमधडाक्याने साजरे करण्यास सुरुवात केली. कवी गोविंदांच्या कवनांनी आणि तात्यांच्या प्रभावी भाषणांनी नाशिक दणाणू लागलं. आपल्या व्याख्यानातून तात्यांनी शिवछत्रपतींच्या लढाऊ राजकारणाचा पुरस्कार केला.
मित्रमेळाच्या शाखा कोठूर, भगूर आणि त्रिंबक येथे उघडण्यात आल्या. सर्वश्रेष्ठ पेशवा या तात्यांच्या निबंधाला पहिलं पारितोषिक मिळालं आणि महाराष्ट्राचं लक्ष सावरकरांकडे वेधलं गेलं. मित्रमंडळांच्या सभासदांना बौद्धिक शिक्षणाबरोबरच शारीरिक शिक्षणही देण्यात येऊ लागलं. मलखांब, कुस्ती, पोहणे, घोड्यावर बसणे, बंदूक, तलवार चालवणे या बाबतीत मंडळी तरबेज होऊ लागली. तात्या पब्लिक सर्व्हिसची परीक्षा पास झाले. आपल्या बुद्धिमान भावाने नोकरी करावी हा विचार बाबांना पटला नाही. वाटेल ते हाल सोसून तात्यांचे शिक्षण पुरे करण्याचा मनोदय त्यांनी जाहीर केला. 1901 सालच्या डिसेंबर महिन्यात तात्या मॅट्रिकची परीक्षा पास झाले. कॉलेजमध्ये नाव घालण्याबाबत बोलणी सुरू झाली. याच वर्षी तात्यांच्या आयुष्यातली महत्त्वाची घटना घडली. जवाहर संस्थानातील वजनदार गृहस्थ भाऊराव चिपळूणकर यांच्या कन्येबरोबर तात्यांचा विवाह झाला. आपल्या बुद्धिमान जावयाचे उच्च शिक्षण पुरे करण्याची जबाबदारी चिपळूणकरांनी आनंदाने पत्करली. कॉलेज शिक्षणाकरता तात्या पुण्याला आले. फर्ग्युसन कॉलेजात त्यांनी प्रवेश केला. कर्तृत्वाचे क्षितिज विस्तार पाहू लागले. पुण्यनगरीत क्रांतीची ललकारी देण्यास तात्याराव सावरकर सिद्ध झाले.